अहमदनगर जिल्ह्याच्या शेवगाव तालुक्यातील बालमटाकळी येथे गुरुवार रोजी सूर्यपुत्र शनिदेव महाराज जयंतीनिमित्तानं झी टी व्ही फेम हरिभक्त परायण गोपालक नंदकिशोरजी महाराज चव्हाण बोधेगावकर यांचे सुश्राव्य असे सूर्यपुत्र शनिदेव महाराज कथेचे ग्रामपंचायतच्या भव्य प्रांगणात तीन दिवस आयोजन करण्यात आलं असून आपल्या रसाळवाणीतून सूर्यपुत्र शनिदेव यांची कथा श्रवण करणारे भाविक व महाराजांना वाद्याची मधुर साथ देणारे हरिभक्त परायण रामेश्वर महाराज देशमुख, अथर्व व आदित्य देशमुख, रवींद्र महाराज चव्हाण, श्रीहरी महाराज चव्हाण बोधेगावकर यांनी मोलाची साथ कथेला दिली होती. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी शहादेव साखरे, आप्पासाहेब घुले, भैया देशमुख, अनवर शेख, सुरेश म्हस्केसह ग्रामस्थांनी अथक परिश्रम घेतले.
रावणाची लंका पेटवली, कारण रावणाने काय केलं होतं, शनी महाराजाला असं पालथं टाकलं होतं. तेवढ्यामध्ये नारद मुनी गेले आणि नारद मुनी सांगितलं, म्हणले ए दुश्मनाच्या छातीवर पाय द्यायचा असतो का पाठीवर? अरे एवढा मोठा तो रावण, अरे दुश्मनाच्या छातीवर पाय द्यायचा का पाठीवर द्यायचा? म्हणले छातीवर दिला पाहिजे. म्हणजे तो शनीला कसं कसं टाकलंय? म्हटले खाली. का टाकलंय? रावण म्हणला त्यांची दृष्टी जर माझ्या लंकेवर पडली तर एका सेकंदात पेटल म्हणून. अरे पण वेड्या, तो एवढा मोठा दैदिप्यमान चक्रवर्ती सम्राट आहे. रावणा एक काम कर, अरे दुश्मनाच्या छातीवर पाय दे, असं उलट कर. नारदाने सांगितलं, नुसतं शनीला उलट केलं. उलट केल्या केल्या नुसतं पाहिलं शनीने आणि त्याच दिवशी लंका पेटली हनुमंता करवी. एवढं सामर्थ्य इथे. सकल ग्रह माझी सर्वोत्तम शनी ग्रह श्रेष्ठ परम पराक्रमी तयास ग्रह नसे तुझ्या. एक जण उठला, हात जोडले, अरे शनी ग्रहापेक्षा कोणताच ग्रह श्रेष्ठ नाही रे. गुरु सुद्धाच ग्रह श्रेष्ठ नाही, शुक्र ग्रह श्रेष्ठ नाही, शनी ग्रह सगळ्यात श्रेष्ठ आहे. आपल्या कुंडलीमध्ये बाराव्या ठिकाणी जर शनी महाराज जाऊन पोहोचले तर त्याला जीवनामध्ये कधीच यश प्राप्त होत नाही. जर या ठिकाणी आपल्या कुंडलीत शनी महाराज पोहोचायचे नसेल तर माणसाने कर्म चांगले केले पाहिजे. केले कर्म झाले झाले, केले कर्म झाले झाले, केले कर्म झाले झाले. कुठला हात जोडले, राजा विक्रम राजा, सगळ्यात ग्रह बलवान श्रेष्ठ ग्रह फक्त शनी आहे.